बुलढाणा अर्बन परिवारातर्फे सहकार सोबत अध्यात्माचा मेळा या आध्यात्मिक कार्यक्रमाचे दरवर्षीच हरिद्वार येथे आयोजन केले जाते. सालाबादप्रमाणे यंदाही देवभूमी हरिद्वार येथे सत्संगाचे आयोजन करण्यात आले आहे. परमपूज्य स्वामीजी हरिचैतन्यजी महाराज यांनी स्वामी नारायण आश्रम हरिद्वार येथे भागवत गीता व गंगा मातेची महती या विषयाच्या प्रवचनाने कथेला सुरुवात केली आहे. या कथेसाठी बुलढाणा जिल्ह्यातून नऊशे भक्त हरिद्वार येथे आलेले असून ते या कथेचा आनंद घेणार आहेत. स्वामीजींच्या कथेसाठी आलेल्या भक्तांसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम अशी व्यवस्था आयोजकांच्या वतीने करण्यात आलेली आहे. या कथेच्या पहिल्या दिवशी उद्घाटन सत्रात बुलढाणा अर्बन बँकेचे सर्वेसर्वा सहकार महर्षी राधेश्याम चांडक, संस्थेचे संचालक किशोर केला, अजय सेंगर, मंजुताई गाडगे तसेच डॉक्टर संजय पाटील, नितीन सावजी, धनंजय देशपांडे, अनंता देशपांडे हजर होते. गेल्या तीन वर्षांपासून या ठिकाणी जिल्ह्यातील शेकडो भाविकांचा सत्संग ठेवला जातो. यंदाचे हे तिसरे वर्ष असून या ठिकाणी येणाऱ्या सर्व सभासदांसाठी बुलढाणा अर्बनतर्फे निवास आणि भोजनाची सोय करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
स्वामीजीवर आणि ईश्वरावर विश्वास ठेवून आलेले आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व भक्त, आपल्या सगळ्यांना वंदन करतो. आपण खरोखर खूप नशिबवान आहात की श्रीमद भगवद्गीता व गंगा मातेचं महत्त्व सात दिवस आपल्याला ऐकण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. स्वामीजी गेल्या तीस वर्षापासून आपल्या भागामध्ये सनातन धर्माचा प्रचार करतात आणि यामुळे आपल्या भागातलं वातावरण खूप पवित्र आणि खूप चांगलं झालेलं आहे, हे आपल्या लक्षात आलं असेल. या ठिकाणी आपण बघितलं असेल, मी आणि माझे काही मित्र आम्ही भगवे कपडे घालून आलो. बुलढाण्यामध्ये आम्ही एक सनातन संस्था स्थापन केलेली आहे, सद्भावना सेवा समिती. त्याच्या शंभर कार्यकर्त्यांनी आम्ही अशा प्रकारचे ड्रेस शिवलेले आहेत आणि वर्षातनं एकदा आम्ही कथा किंवा बाहेरगावी काही लोकांना घेऊन जाणं. मागच्या वर्षी आम्ही अयोध्येला ट्रेन नेली होती, त्या ठिकाणी सुंदरकांडचा कार्यक्रम केला होता. अशा प्रकारे कशा प्रकारे सनातन धर्माचा प्रचार करता येईल हा प्रयत्न सतत असतो. कारण की आपण जर वर्तमानपत्र उघडलं किंवा टीव्हीच्या बातम्या बघितल्या तर मनाला आनंद देणारी एकही बातमी दिसत नाही. सगळीकडे अत्याचार, अनाचार, पोक्सो कायदा सगळं हे चाललेले आणि एखादी चांगली बातमी सुद्धा पेपरवाला कुठे पाठीमागे थोडीशी छापतो, पण वाईट बातम्या सगळ्यात पहिल्या पानावरती छापतात. असं वाटतं की समाज पूर्ण विकृत झालेला आहे. असं म्हणतात की द्वापर युगामध्ये देव एकीकडे राहत होते, राक्षस दुसरीकडे राहत होते. त्रेतायुगामध्ये एकाच गावामध्ये राक्षस राहत होते आणि देव राहत होते. आणि आता कलियुगामध्ये माणसामध्ये एकाच माणसामध्ये माणूसही राहतो, राक्षस राहतो, अशी परिस्थिती झालेली आहे. प्रत्येकाला आपल्या मनावरनं हा राक्षस काढावा लागणार आहे, तोपर्यंत हा समाज सुधारणार नाही आणि सनातन धर्माचा प्रचार होणार नाही. मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी. धन्यवाद.
श्री राधे. अन्नदान के लिए.